नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रेग्नन्सी टेस्ट कधी आणि कशी करावी याबद्दल सर्वसाधारण माहिती देणार आहोत. महिलांसाठी हा एक खूप महत्त्वाचा आणि गोंधळ आणणारा मुद्दा असू शकतो, खास करून जेव्हा या संबंधित असलेल्या बऱ्याच गोष्टी तुमच्या मनात चालू असतात. चला तर मग सर्व गोष्टी समजून घेऊया. प्रेग्नन्सी टेस्ट कधी करावी? प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी सर्वात योग्य वेळ म्हणजे मासिक पाळी चुकल्यानंतर किमान सात ते दहा दिवसांचा कालावधी झाल्यावर. ह्या काळात तुमच्या शरीरातील हार्मोन पातळी जास्त होऊन योग्य परिणाम मिळवायला मदत होईल. यामुळे जर आपण टेस्ट अगदीच लवकर केली तर खूप वेळा परिणाम चुकीचे दिसू शकतात. त्यामुळे थोडा वेळ थांबून चुकलेल्या पाळीनंतर थोडा अवधी गेला की टेस्ट करा. सकाळच्या पहिल्या मूत्राने टेस्ट करा. सकाळी उठल्यावर पहिल्या मूत्राचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सकाळच्या मूत्रात हार्मोन्स जास्त प्रमाणात असतात आणि त्यामुळे तुमच्या टेस्टचा परिणाम अधिक अचूक आणि विश्वासार्ह होतो. त्यामुळे जरा थोडं ध्यान देऊन सकाळीच टेस्ट करा. थ्री ड्रॉप टेस्ट एक सोपी आणि जलद पद्धत. यामध्ये तुम्हाला मूत्राचे तीन थेंब टेस्ट स्ट्रीपवर टाकावे लागतात आणि काही मिनिटात तुम्हाला टेस्टचा परिणाम मिळतो. पॉझिटिव्ह टेस्ट म्हणजे काय? जर तुम्हाला दोन रेषा दिसल्या तर याचा अर्थ तुम्ही गर्भवती आहात. दोन रेषा दर्शवतात की हार्मोन्सची पातळी तुमच्या शरीरात योग्य प्रकारे आहे. काही वेळा रेषा हलकी दिसू शकते, तरीही परिणाम पॉझिटिव्हच समजावा आणि काही दिवसांनी पुन्हा टेस्ट करून बघावी, तेव्हा रेषा गडद दिसू शकेल. निगेटिव्ह टेस्ट म्हणजे काय? जर फक्त एकच रेषा दिसली तर याचा अर्थ तुम्ही गर्भवती नाही आहात, पण काही वेळा तुमच्या शरीरातील हार्मोन्स अजून स्थिर होण्यास वेळ घेतात. त्यामुळे पाळी न आल्यास काही दिवसांनी पुन्हा टेस्ट करणे योग्य ठरेल. टेस्टची योग्य पद्धत. प्रत्येक टेस्ट स्ट्रीपसोबत दिलेल्या सूचनांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुमच्या टेस्टचा परिणाम योग्य आणि अचूक मिळतो. डॉक्टरांचा सल्ला घेणे. जर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर तुमचं परीक्षण करून गर्भधारणेच्या सुरुवातीच्या टप्प्यात तुम्हाला योग्य मार्गदर्शन देतील. गर्भधारणेच्या पहिल्या टप्प्यात आरोग्य तपासणी देखील महत्त्वाची आहे. मानसिक आणि शारीरिक तयारी. गर्भधारणेची माहिती मिळाल्यानंतर मानसिक आणि शारीरिक तयारी महत्त्वाची आहे. गर्भधारणेच्या प्रारंभिक काळात शारीरिक काळजी घेणे, चांगला आहार घेणे आणि डॉक्टरांचा सल्ला घेणे हे तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे.
एकट्या टेस्टवर न थांबता पुन्हा टेस्ट करा. जर तुम्हाला अजून शंका असेल तर काही दिवसांनी पुन्हा टेस्ट करा. यामुळे तुम्हाला अधिक सुस्पष्टता मिळेल, परंतु एकाच दिवशी अनेक टेस्ट घेणे आवश्यक नाही. योग्य मार्गदर्शन आणि डॉक्टरांचा सल्ला. प्रेग्नन्सी टेस्ट करताना योग्य वेळ आणि पद्धत वापरणे खूप महत्त्वाचे आहे. टेस्ट सकारात्मक किंवा नकारात्मक असली तरी डॉक्टरांचा सल्ला घेऊन पुढील टप्प्यांचा विचार करा. आशा आहे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट कधी, कशी आणि का करावी याबद्दल योग्य माहिती मिळाली असेल. काही शंका किंवा विचार असल्यास कृपया कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.